नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की आता जीवा ऑफिसमध्ये गेलेला असतो आणि तिथे त्याचे तेथील एम्प्लॉईसोबत भांडण होते. तो त्या एम्प्लॉईची कॉलर धरून त्याला म्हणत असतो, माझ्या नंदिनीबद्दल जर काही बोलला तर तुला इथेच लोळवेल. ते सगळं बघून रम्या चांगलीच खुश होत होती. तिने सगळा प्रकार हा घडवून आणलेला असतो. तर तेव्हाच नेमका विक्रम येतो आणि तो चिडूनच जीवाला म्हणतो, आता तुला इथेही काम करायचं नाही आहे का? तर आता इकडे काव्या अभ्यास करत बसलेली असते तेव्हा तिच्यापाशी पार्थ येऊन बसतो आणि काव्याला म्हणतो सॉरी. तेव्हा काव्या म्हणते, देशमुख तुम्ही मला का सॉरी बोलताय, उलट मी तुम्हाला सॉरी बोलायला पाहिजे. तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्ही माझी मैत्रीण आहात ना, मग मैत्रिणीची चूक ती माझीही चूक. हे बघून आता काव्याला खूपच आनंद होतो. तिला पुन्हा एकदा तिचा समजूतदार पार्थ परत मिळाला असतो. तर आता नंदिनी जीवाला फोन केलेला असतो आणि ती जीवाला विचारत असते की सगळं काही ठीक आहे ना, तुम्ही आज पहिल्यांदा कामावर गेलाय पण तुमचं मन तर तिथे रमतंय ना? तेव्हा जीवा म्हणतो, हो सगळं ठीक आहे. पण तो नंदिनीपासून खूप काही लपवत असतो, कारण ऑफिसमध्ये भांडण केल्यामुळे विक्रमने आता त्याला केबिनच्या बाहेर काढलेलं असतं. पण फक्त नंदिनीला त्रास होऊ नये म्हणून तो जीवा नंदिनीला काहीच सांगत नाही. तर प्रेक्षकांनो, असेच नवनवीन मालिकांची अपडेट्स दररोज जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.